नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान असा खूप साऱ्या भाज्यांचा मस्त छान असा नाश्ता बनवतोय, जो मुलांनाही आवडेल. कारण बहुतेक आयांचा हा प्रश्न असतो की मुलं भाज्या खात नाही किंवा डबे वापस आणतात. हा पदार्थ खूप छान टेस्टी बनतो आणि मुलांनाही आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात. हे बघा, इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बटाटे टाकायचे. बटाटे टाकले की मग त्यामध्ये आपण कांदा टाकतोय. कांदा एक घेतलेला आहे मी मीडियम, छान असा बारीक कापून घ्यायचा आणि शिजवलेले मटार घेतलेले आहेत, थोडे शिजवलेले कॉर्न म्हणजेच मक्याचे दाणे. मक्याचे दाणे टाकताना ना थोडेसे असे क्रश करून टाका, म्हणजे आपण ज्यावेळेस तेलात टाकू ना तर ते फुटणार नाही. बारीक चिरलेलं गाजर, अर्ध गाजर घेतलेलं आहे. शिमला मिरची एक घेतलेली, ती पण बारीक कापून घेतलेली अशी. मिरची, थोडंसं अद्रक किसून घ्यायचं असं. छान फ्लेवर येतो अद्रकचा. तर आपण यामध्ये काही मसाले टाकतोय. जिरा पावडर, धना पावडर, थोडीशी हळद, लाल तिखट. इथे मसाले तुमचे मुलं जसे खातील ना त्या प्रमाणात टाका तुम्ही. चवीनुसार मीठ. ते छान मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, त्याचबरोबर इथे मी चीज टाकते. मोझरेला चीज घेतलेलं आहे मी, तुम्ही कोणतंही घ्या, नाही घेतलं तरी चालेल, पण मुलांना आवडतं म्हणून मी ते घेतलेलं आहे. ते मिक्स करून घेऊ. असं छान मिक्स करून घ्यायचं. जास्त नाही घेतलेलं आहे मी मोझरेला चीज, 2 चमचे घेतलेले फक्त. हे बघा, मिक्स करून घेतलं. आता हे आपण बघा, इथे मी 1/4 कप मैदा घेतलेला आहे, 1/4 कप कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि इथे चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. याची आपल्याला आहे ना स्लरी तयार करून घ्यायची आहे. पाणी टाकून अशी स्लरी करायची, जास्त पातळ नाही करायचे आणि घट्टही नाही ठेवायचे, सरसरीत अशी मस्त करून घ्यायची.
हे बघा, मी ते या शेवाळ्या घेतलेल्या आहेत. ह्या ज्या आपल्या नॉर्मल शेवाळ्या असतात ना, त्या आपण खिरीला वापरतो, दुधाच्या खिरीला वापरतो, त्या शेवाळ्या आहे. हे बघा, ह्याच्याने काय होतं, मस्त छान अशा क्रिस्पी होतात मग आपले कटलेट. असे थोडेसे चुरून चुरून घ्यायचे, म्हणजे काय होतं की त्याला छान असं कोट येतो, मग बसतात मग त्याला. तर मी आता इथे ना गोल आकार देते कटलेटचा. तुम्ही कोणत्याही आकाराचे करू शकता, लांब करा, गोल करा, त्रिकोणी करा, तुम्हाला ज्या आकार आवडेल त्या आकाराचे करा. बघा, इथे गोल गोल करून घेते मी असे, एकदम छान असे होतात. बघा, असं या गोलमध्ये ना टाकून घ्यायचं, छान कोट करायचं याच्याने. पण हे जे सारण करून घेतलं ना मिश्रण, त्याच्यात चांगलं कोट करून घ्यायचं. आणि मग हे जे आहेत ना, हे शेवमध्ये चांगलं दाबून दाबून करायचं, असं दाबून दाबून व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की ज्यावेळेस आपण तळायला घेऊ ना, मग हे जे आहेत ना फुटणार नाही. मग असं हाताने व्यवस्थित दाबून घ्या. हे बघा, असं दाबून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, असं छान कटलेट करून घ्यायचे. भरपूर भाज्या घातलेल्या आहेत आपण याच्यामध्ये, आणि मेन म्हणजे मुलांच्या आवडीचा चीज पण घातलेला आहे, त्यामुळे आवडीने खातात ते. हे बघा, याच पद्धतीने मी आता सगळे करून घेते. बघा, इथे बनवून तयार झालेले आहेत आता आपले. इथं छान असं तेल मीडियम आचेवर करायचं, स्लो नाही करायचं. बघा, तुमच्या कढईत केवढे मावतील ना तेवढे करून घ्यायचे. पहिले आहेत ना याला काय करायचं, थोडं सेट होऊ द्यायचं, मग पलटी करायचं. हे बघा, असं 2 मिनिटात ते सेट होतात छानपैकी असं. आणि याला जास्त परतायची गरज नाही किंवा तळायची गरज नाही आहे. तुम्हाला जर इथे तळायचं नसेल तर तुम्ही हे पण करू शकतात, एअर फ्राय पण करू शकतात किंवा मायक्रोवेव्ह पण मध्ये पण करू शकतात. छान होतात त्याच्यामध्ये पण.
बघा, मस्त छान असे आपले कटलेट बनवून तयार झालेले ते बघू शकतात किती क्रिस्पी झालेले आहे. बघा, मस्त झालेले. तुम्हाला आहे ना तोडून दाखवते मी. हे बघा, किती छान झालेले ते. बघा, इथे छान मस्त अशा भरपूर भाज्यांचा आपण मस्त छान नाश्ता बनवून दाखवला आहे मी. खूप छान आणि टेस्टी आणि आपल्या घरात अवेलेबल असलेल्या सामानांपासूनच बनवून तयार होतो. इथे जास्त आपण मसाले पण वापरलेले नाही आहे. खूप क्रिस्पी होतात आणि मेन म्हणजे मुलांनाही आवडतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.